नमस्कार, मी Kaveri Akshay. माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर हा आहे आरूच्या बर्थडेचा पूर्ण व्लॉग. तर हा व्हिडिओ इथून नाही तर इथून बघा, कारण वाढदिवसानिमित्त आलेले सर्वजण मला प्रत्येक कामात मदत करत होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण मला मदत करत होते. हे मुलं इकडं आरूला बिझी ठेवत होते, कारण ती खूप जास्त मध्ये मध्ये करत होती आणि ह्या फुलांच्या पाकळ्या करून देत होते आणि फुगवलेले फुगे मी वरती चिटकवण्याचं काम करत होते, पण काही चिटकत होते, काही पडून जात होते, तर त्यांना परत परत चिटकवण्याचं काम चालू होतं. आले एक एक जण यायला सुरुवात झाली होती आणि आमची तयारीही काही झाली नव्हती, कारण जे सामान वगैरे आणायचं होतं त्याला आणायला खूप उशीर झाला होता. जे येईल ते मदत करू लागत होतं. आणि नंतर जे आम्ही आवरलं वगैरे होतं त्याचा व्हिडिओ काढायला टाईमच भेटला नाही, त्यामुळे कट टू इयर. आणि नंतर आम्ही आवरलं, छान अशी एंट्री झाली. त्यानंतर मी औक्षण वगैरे केलं. आरूचा हा दुसरा वाढदिवस, त्यामुळे सगळेच एक्सायटेड होते. पहिला वाढदिवसही असाच या पद्धतीने साजरा झाला होता आणि दुसराही आता असाच झाला. यावेळी जास्त पाहुणे नव्हते बोलावले, कारण पहिला बराच मोठा झाला होता, त्यामुळे दुसरा आपला छोटा. मी औक्षण वगैरे केलं. त्यानंतर पाच सुवासिनींनीही औक्षण करून घेतलं. आमच्याकडे थोडा लाईटचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे सगळेच जण आपल्या आपल्या मोबाईलची टॉर्च बॅटरी होईल त्या पद्धतीने उजेड करण्याचा प्रयत्न करत होते. ह्या आरूच्या फेवरेट काकू, ज्यांच्याकडे ती एकदम माझ्यासारखीच राहते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday dear Aaru. Happy birthday to you.
त्यानंतर केक कटिंग वगैरे झालं. नंतर थोडं फोटोशूट आणि तिने कोण शेवटपर्यंत केक खाल्लाच नाही, काय माहीत तिला आवडला होता की नाही. नंतर हा धिंगाणा चालू झाला. फोटो काढत फोटोसाठी पोज देत होती. फोटोशूट वगैरे झालं. ही माझ्या मामाची मुलगी. त्यानंतर परत असे फोटो काढणं चालू होतं. ही तिची आवडती गँग. हा आमचा फॅमिली फोटो. आणि नंतर असा बर्थडे झाल्यावर सुद्धा आमच्या बाईची एनर्जी काही कमी झाली नव्हती.
संपला तरी खेळणं चालूच होतं. इतकं सगळं झालं तरी तिने शेवटपर्यंत केक काही खाल्लाच नाही. Thank you for watching आणि व्लॉग कसा वाटला तेही नक्की सांगा.